सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. आज सकाळी महत्त्वाचा व्हिडिओ की वारंवार मुलांची मागणी होती की सर शिन पेन होते, बॉडी पेन होते, जॉईंट पेन होते, ग्राउंड द्यायलाच वाटत नाही, एवढं पेनिंग वगैरे होते. त्या विद्यार्थ्यांसाठी रिस्पेक्ट देऊन आज सकाळी खूप महत्वाचं म्हणजे जवळजवळ दीड तास पूर्ण व्हिडिओ शूट करून तुमच्यासाठी जे प्रॉपर पंधरा वर्षाचं नॉलेज आहे तुमच्यापर्यंत तो व्हिडिओ मी दिलेला आहे. इथून पुढे तुम्ही जर ते वर्कआउट केला तर त्याच्यामध्ये वर्कआउट प्लॅन पण दिलेले आहेत, कारणे पण दिलेले आहेत, उपचार पण दिलेले आहेत, मेडिसिन पण दिलेलं आहे, सगळं काही त्या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. त्यामुळं या व्हिडिओच्या शेवटी ते आयकॉन येईल, त्या आयकॉनवरती टच करा आणि तुम्ही तो व्हिडिओ बघायचा, बघाय नसेल तर. आणि ज्यांनी बघितलाय त्यांनी तोच वर्कआउट फॉलो करा. त्या ट्रिकने गेला तर चार ते पाच दिवसामध्ये तुमचा शिन पेन गायब होईल, जॉईंट पेन गायब होईल, तुम्हाला कोणत्याही पद्धतीने भीती वाटणार नाही, तुम्हाला कॉन्फिडन्स येईल, तुमचं ग्राउंड चांगलं बसेल. पूर्ण व्हिडिओ बघायचा आहे. ह्या व्हिडिओच्या शेवटी आयकॉन येईल, त्या आयकॉनवरती टच करा आणि व्हिडिओ बघून घ्यायचा आहे. नेहमीप्रमाणे आपण सिरीज चालू केल्याप्रमाणे की काल तीन ऑगस्ट आणि आज चार ऑगस्ट, तर कालच्या दिवसभराची पूर्ण अपडेट मुंबई, रायगड आणि सर्व जिल्हे आणि त्याच पद्धतीनं आज सकाळची सर्व अपडेट आतापर्यंतची हे तुमच्यापर्यंत आपण नेहमीप्रमाणे पोच करतोय. ही सिरीज कंटिन्यू चालू राहील, जेणेकरून विद्यार्थ्यांकडून त्यांची लेखी असेल, कागदपत्र पडताळणी असेल, मेडिकल असेल किंवा फिजिकल असेल, काही चुकणार नाही. हा एकच हेतू याच्या पाठीमागचा आहे. सो आपण आता कंटिन्यू बघणार आहोत की काल दिवसभरात आणि आज सकाळपर्यंत कोणते कोणते घटक कशा कशा पद्धतीने आलेले आहेत किंवा काय पीडीएफ आलेत का, काय जी आर आलेत का, हे सगळं अडचण आपल्याला आता बघायचं आहे. सो सुरुवात करूया मुंबई पोलीस पासून. काल तीन ऑगस्ट काल तीन ऑगस्टमध्ये काल सकाळी पाच वाजल्यापासून चार हजार मुलांचं फिजिकल हे चालकचं, बाईकचं हे पूर्ण झालेलं आहे. काल दिवसभरात चार हजार मुलांचं फिजिकल हे पूर्ण झालेलं आहे. त्याच पद्धतीनं कॉन्स्टेबल फिमेल सीपी मुंबईचं तीन हजार मुलींचं काल ग्राउंड पूर्ण झालेलं आहे. काल तीन हजार मुलींचं ग्राउंड पूर्ण झालेलं आहे. अशा पद्धतीनं चार प्लस तीन is equal to seven thousand म्हणजे सात हजार मुला मुलींचं फिजिकल एकाच दिवसामध्ये पूर्ण झालेलं आहे. तीन ऑगस्ट होतं काल, ह्याच्या आधीचा जी आर एल होता सत्तावीस तारखेचा, ते तीन ऑगस्ट पर्यंत जे काही हे होते पूर्ण स्ट्रेंथ किंवा वेळापत्रक ते पूर्ण झालेलं आहे. आणि आज चार ऑगस्ट आहे, तर आजचं जे वेळापत्रक आहे ते एक ऑगस्ट तीस ऑगस्टला एक जी आर एल होता, एक ऑगस्टला त्याच्यामध्ये ऍड केलेली एकतीस हजार एकशे एक्कावन्न मुलं होती, त्यांचं फिजिकल आजपासून सुरू झालं. लक्षात ठेवायचं, तुम्हाला विश्वास बसणार नाही तर आज जवळजवळ पंधरा हजार मुलांचं फिजिकल एका दिवसात, काल सात हजार मुलांचं फिजिकल, त्याच्या दुपटीनं आज एका दिवसात पंधरा हजार मुला मुलींचं फिजिकल आज होणार आहे. पंधरा हजार मुलांचं फिजिकल होणार आहे. बघा कुठं चालले पोलीस भरती. आज मुलांचं सकाळी पाच वाजल्यापासून आठ हजार मुलांचं फिजिकल सुरू झालेलं आहे. सकाळी पाच वाजल्यापासून हाईट, चेस्ट मेजरमेंट करून बाकी सगळं त्यांना चेस्ट नंबर वगैरे देऊन आता फिजिकल सुरू आहे, आता फिजिकल सुरू आहे. त्याच पद्धतीनं आज दिवसभरात सीपी मुंबई कॉन्स्टेबल फिमेल यांचं सात हजार मुलींचं ग्राउंड हे आता सुरू झालेलं आहे सकाळी पाच वाजल्यापासून. त्यांची सुद्धा हाईट मेजरमेंट करून पुढं त्यांचं जे डॉक्युमेंट I D वगैरे आहे, प्रवेशपत्र ते चेक करून व्हेरीफाय करून पुढं त्यांना ग्राउंडसाठी घेतलेलं आहे. फिजिकल सुरू झालेलं आहे. बघायला गेलं तर पंधरा हजार मुलं मुली, काल सात हजार, सुरुवातीला पाचशे पाचशे हजार मुलं पाचशे मुली पाचशे हजार आणि आता मुलं आठ हजार मुली सात हजार is equal to पंधरा हजार मुलांचं फिजिकल आज सुरू होतंय. पंधरा हजार मुलांचं फिजिकल आज पूर्ण होणार आहे. पर डे पंधरा हजार जर घेतले तर दहा दिवसात दीड लाख, दहा दिवसात दीड लाख मुलं बाहेर पडणार. बापरे. आणि एकंदरीत आकडा बघितला तर एक लाख अठ्ठ्याहत्तर हजार चारशे सत्त्याण्णव मुलं मुलींचं ग्राउंड हे दिनांक दहा ऑगस्ट पर्यंत पूर्ण होत आहे. दिनांक दहा ऑगस्ट पर्यंत पूर्ण होत आहे. ही सगळी झाली आकडेवारी दिनांक पंधरा जुलैच्या जी आर पासून ते दहा ऑगस्ट पर्यंतच्या शेवटच्या दिवसाच्या वेळापत्रकापर्यंत. यामध्ये मी फिमेल बॅट्समन अजून पकडायला नाहीत. एकंदरीत त्या पण काही तर तेवीसशे समथिंग मुले आहेत, लक्षात ठेवायचं. समजलं? हे जी आर सगळं तोंडपाठ आहे म्हणून मी डायरेक्टली बोलत असतोय. समजलं का? सो खूप महत्वाचा विषय आहे की मुंबई पोलीस भरतील पोलीस भरतीबद्दल ह्या सर्व अपडेट तुम्हाला मी आता पोस्ट केलेला आहे. यानंतर महत्वाचं म्हणजे रायगडकडे सगळ्या मुलांचं लक्ष होतं. रायगड जिल्हा पोलीसनं थोडंसं वेगवेगळ्या पद्धतीनं जे काही केलंय ते मुलांना सुद्धा आवडायला नाही आणि आम्हाला सुद्धा आवडणार नाही, लक्षात ठेवायचं. कारण की थोडंसं वेगळंच केलंय आणि मुलांपर्यंत शंका निर्माण झालेल्या आहेत, मुलांमध्ये संभ्रम अवस्था झालेली आहे या गोष्टीमुळे. सो रायगड जिल्हा पोलीसचं जे मेरिट आहे ते मेरिट लागलेलं आहे ग्राउंडचं, ते सुद्धा तुम्हाला एकंदरीत किती मेरिट लागले ह्यानंतरच्या व्हिडिओमध्ये बनवणार आहे. पण ज्या मुलांचे मेरिट लागले त्यांनी ते मेरिटचा पीडीएफ आले ते सुद्धा तुम्ही ऑफिशियल बघून घ्यायचं आहे. रायगड जिल्हा पोलीस कट ऑफ लागलेला आहे. त्यानंतर पुढची अपडेट आहे छत्रपती संभाजीनगर. तर छत्रपती संभाजीनगर लोहमार्गची अँसर की जी आहे, ज्याची लेखी परीक्षा अगोदर झालेली होती, त्या लेखी परीक्षेची अँसर की ही ऑफिशियल आउट झालेली आहे, त्यांनी ती बघून घ्यायची आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरची दुसरी अपडेट आहे छत्रपती संभाजीनगर लोहमार्गची गुणांची जी यादी आहे ती सुद्धा ऑफिशियल आउट झालेली आहे. तुम्हाला पडलेले गुण ज्या ज्या संभाजीनगरला ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलेला होता छत्रपती संभाजीनगरला त्या त्या मुलांनी तुमचे जे गुण आहेत ते गुणपत्रकामध्ये तपासून घ्यायचं आहे. त्यानंतर आहे अपडेट जालना पोलीसची. तर जालना पोलीसमध्ये ज्यांनी फॉर्म भरला होता, जालना पोलीस शिपाई पोलीस शिपाई निवड यादी व प्रतीक्षा यादी प्रसिद्ध झालेली आहे. तर विद्यार्थ्यांना सूचना आहे, तुमची जर निवड यादी निवड यादीमध्ये नाव असेल तर चेक करा आणि असेल तर एक मेसेज प्रायव्हेट टेलिग्रामला करायला विसरू नका. ज्या ज्या मुलांचं जालना पोलिसात सिलेक्शन झालंय त्या त्या मुला मुलींचं आपल्या चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा. असेच खूप मोठे व्हा, लवकरात लवकर खांद्यावरती स्टार लावण्याचा प्रयत्न करायचा आहे. ड्युटी सांभाळायची आणि कसं तुम्ही तो टाइम मॅनेजमेंट करायचा हे सगळं तुमच्या हातात असेल. आणि त्या सुद्धा गोष्टी पाहिजे असतील तर ज्यावेळी पोलीस भरती पूर्ण होईल त्यावेळी ऑफ सीझन असेल त्यावेळी तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन केलं जाईल. समजलं? सो जालना पोलीसमध्ये ज्यांची ज्यांची निवड झाले किंवा अदर पोलीसमध्ये ज्यांची निवड झाले त्यांना एक विनंती करतोय की चॅनलला आपल्या टेलिग्राम चॅनलवर येऊन ती मला प्रायव्हेट मेसेज करा की सर माझं असं या या घटकामध्ये सिलेक्शन झालेलं आहे. त्याच पद्धतीने पुढचे अपडेट आहे जालना चालकची. जालना पोलीस चालक शिपाई निवड व प्रतीक्षा यादी सुद्धा प्रसिद्ध झालेली आहे. ह्या सुद्धा मुलांचं चालक मुलांचं जालन्याच्या आपल्या चॅनलकडून हार्दिक हार्दिक अभिनंदन. नंतर पुढे जाऊयात एस आर पी एफ गट क्रमांक दहाचं सोलापूर. तर एस आर पी एफ गुट गट क्रमांक दहा सोलापूरचे लेखीची परीक्षा तारीख वगैरे आणि ठिकाण वगैरे ऑफिशियल प्रसिद्ध झालेले आहे, ते सुद्धा तुम्हाला बघून घ्यायचं आहे. आणि लेखीसाठी तुम्हाला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. Then जे पुढची गोष्ट आहे ती म्हणजे लातूरची.
त्या लातूर जिल्हा बॅट्समन पोलीस जे आहे त्याची हे झालेलं होतं, लेखी झालेली होती, तर त्या पोलीस भरतीची मार्कलिस्ट जी आहे ती ऑफिशियल आउट झालेली आहे लातूर जिल्हा बॅट्समन पोलीस भरतीसाठी. Then Chhatrapati Sambhajinagar तिसरी अपडेट आहे. छत्रपती संभाजीनगरसाठी कारागृह पोलीसमध्ये ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरलेला होता त्या त्या विद्यार्थ्यांना सूचना आहे की चोवीस सात दोन हजार चोवीस रोजी मैदानी चाचणी झाली नाही त्यांनी उद्या मैदानी चाचणीसाठी देण्यात आलेलं बोलवलेलं आहे. म्हणजेच दिनांक पाच आठ दोन हजार चोवीस रोजी हे चोवीस तारखेचं जुलैचं ज्यांचं ग्राउंड चुकलेलं आहे त्या मुलांना पाच ऑगस्ट डेट दिलेली आहे. त्या दिवशी तुम्ही तुमचं हॉल तिकीट, जुनं हॉल तिकीट घेऊन तिथं पोहोचायचं आहे. शेवटची संधी असेल, त्यानंतर परत भेटणार नाही याची नोंद घ्यायची आहे. तदनंतर नंदुरबार जिल्हा पोलीसचे आहे. तर नंदुरबार जिल्हा पोलीस भरतीमधील जे काही गुणपत्रक आहे ते ऑफिशियल आउट झालेलं आहे. नंदुरबार जिल्हा पोलीस गुणपत्रक आउट झालेलं आहे, तुम्ही जाऊन तिथं बघायचं आहे. Then खूप महत्त्वाचा विषय म्हणजे मुंबई लोहमार्ग पोलीस शिपाई, मुंबई लोहमार्ग पोलीस शिपाई या यादीतील उमेदवारांनी त्याचे चारित्र्य पडताळणी फॉर्म भरून दिलेल्या पत्त्यावर वेळेत हजर राहावे म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. त्याचे सुद्धा प्रसिद्ध पत्रक आउट झालेलं आहे. ते सुद्धा मुंबईला लोहमार्ग पोलीस शिपाईला ज्यांनी फॉर्म भरलेले होते ऑफिशियल त्यांनी त्या गोष्टी बघून घ्यायच्या आहेत. त्यानंतर पुढची गोष्ट येते ते म्हणजे मुंबई पोलीस लोहमार्गची दुसरी अपडेट आहे. म्हणजे मुंबई लोहमार्ग पोलीस चालकची या यादीतील चार उमेदवारांनी न चुकता वैद्यकीय पडताळणी करता उपस्थित राहायला सांगितलेलं आहे. त्याची सुद्धा एक परिपत्रक आलेलं, त्याच्यामध्ये त्या मुलांचं नाव आहे ते सुद्धा त्यांनी बघून घ्यायचे आहेत. त्यानंतर पुढचे अपडेट आहे अशा पद्धतीने की अमरावती जिल्हा, तर अमरावती ग्रामीण पोलीस शुद्धीपत्रक आलेलं आहे, ते सुद्धा ऑफिशियल तुम्ही बघून घ्यायचं आहे. पुढचे अपडेट आहे अकोला जिल्हा पोलीसची. तर अकोला जिल्हा पोलीसमध्ये ज्यांनी लेखी परीक्षा दिलेली होती त्या लेखी परीक्षांचं जे काय परीक्षांची गुणांची यादी आहे, गुणपत्रक, ते ऑफिशियल आउट झालेलं आहे, ते सुद्धा तुम्ही बघून घ्यायचं आहे. त्यानंतर पुढचे अपडेट आहे अकोला जिल्हा पोलीस. तर अकोला जिल्हा पोलीसमधील जे काही पेपर झाले होते त्याचे सुधारित अँसर की आलेले आहे, सुधारित अँसर की आलेले आहे, उत्तर तालिका तुम्ही ती बघून घ्यायचं आहे आणि तुमचे मार्क चेक करायचे आहेत. त्यानंतर पुढची अपडेट आहे पुणे ग्रामीण पोलीसची. तर पुणे ग्रामीण पोलीसचे जे काही कालची हे झालेली होती फिजिकल, त्या फिजिकलचं गुणपत्रक ऑफिशियल आउट झालेलं आहे, तुम्ही ते बघून घ्यायचं आहे. त्याच पद्धतीनं दुसरी अपडेट लातूरची, लातूर जिल्हा बॅट्समनची मार्कलिस्ट जे आहेत ते मार्कलिस्ट ऑफिशियल आउट झालेले आहेत, ते सुद्धा तुम्ही बघून घ्यायचे आहेत. त्यानंतर नागपूर शहर पोलीस, तर नागपूर पोलीस पोलीस शिपाई लेखी परीक्षेसाठी तात्पुरती गुणांची यादी प्रसिद्ध झालेली आहे. नागपूर शहर पोलीस लेखी परीक्षेची तात्पुरती यादी जी आहे ती प्रसिद्ध झालेली आहे, तुम्ही ती सुद्धा ऑफिशियल बघून घ्यायची आहे. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे पुढच्या गोष्टी हे तीन ऑगस्टच्या कागदपत्र तपासणीबाबत बीड जिल्हा जे काही सूचनापत्र आले ते सुद्धा तुम्ही बघायचं आहे. बीड जिल्हा पोलीस भरतीची कागदपत्र पडताळणीसाठी जे काही सूचनापत्र आले ते सुद्धा तुम्ही बघायचं आहे. खूप महत्त्वाचा विषय पुढचा अशा पद्धतीने आहे की दोन तीन ऑगस्ट आणि चार ऑगस्टची तीन ऑगस्टमध्येच एक महत्त्वाची सूचना पुढे आलेली आहे, ती म्हणजे नागपूर ग्रामीण चालकसाठी जे काही निवड यादी आहे ते सुद्धा ऑफिशियल आउट झालेले आहे. नागपूर ग्रामीण चालक निवड यादी ती ऑफिशियल आउट झालेली आहे. त्या सर्वांचं आपल्या चॅनलकडून हार्दिक हार्दिक अभिनंदन. नंतर नागपूर ग्रामीण जिल्हा पोलीस, मगाशी चालक होतं, आता जिल्हा पोलीसची सुद्धा ऑफिशियल जे काही निवड यादी आहे ते सुद्धा प्रसिद्ध झालेले आहे, ती सुद्धा तुम्ही पाहून घ्यायची आहे. नंतर यवतमाळ जिल्हा पोलीस प्रतीक्षा यादी आणि निवड यादी ते सुद्धा आलेली आहेत. ज्या ज्या मुलांचं ह्या दोन्ही घटकांमध्ये म्हणजे नागपूरला आणि यवतमाळला सुद्धा आणि मगापासून वेगवेगळ्या जिल्ह्याची निवड यादी प्रतीक्षा यादी लागलेली आहे, त्या त्या विद्यार्थ्यांना माझ्या चॅनलकडून, माझ्याकडून, मॅडमांच्याकडून खूप खूप शुभेच्छा असतील. त्याच पद्धतीने यवतमाळ जिल्हा चालक पोलीसची शिपायाची गुण गुणांची यादी सुद्धा आउट झालेली आहे, ती सुद्धा तुम्ही बघायची आहे. तर नंतर नवी मुंबईचं जसं मगाशी सांगितलं त्या पद्धतीनं नवी मुंबई निवड यादी सुद्धा प्रसिद्ध झालेली आहे, त्या सुद्धा मुलांचं आपल्या चॅनलकडून हार्दिक हार्दिक अभिनंदन. सोलापूर ग्रामीण लेखी परीक्षा जी आहे ती सहा तारखेला होणार आहे, लक्षात ठेवायचं, म्हणजेच परवा दिवशी. तर सोलापूर ग्रामीण लेखी परीक्षा ही सहा ऑगस्टला होणार आहे. त्याचे पूर्ण परि जे काही परिपत्रक आहे ते सुद्धा प्रसिद्ध झालेले आहे, तुम्ही सुद्धा ते बघून घ्यायचं आहे. तर नंतर ठाणे ग्रामीण पोलीस सुधारित उत्तर तालिका आउट झालेली आहे. ठाणे ग्रामीण पोलीस भरती सुधारित उत्तर तालिका आउट झालेली आहे, ती सुद्धा तुम्ही बघून घ्यायची आहे. त्याच पद्धतीनं पुणे ग्रामीण पोलीस आज जे काही मार्कलिस्ट आहे ते सुद्धा आउट झालेले आहेत, ते सुद्धा तुम्ही बघून घ्यायचं आहे. मैदानीचे मार्कलिस्ट. धाराशिव जिल्हा पोलीस उत्तर तालिका जी आहे सुधारित उत्तर तालिका ती सुद्धा ऑफिशियल आउट झालेली आहे, ती सुद्धा तुम्ही बघून घ्यायचे आहेत. लातूर जिल्हा बॅट्समनची पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीसची लेखी परीक्षा दोन हजार दोन आठ दोन हजार चोवीस रोजीची तात्पुरती उत्तर तालिका जी आहे ती आउट झालेली आहे, ती सुद्धा तुम्ही लातूर जिल्हा बॅट्समनची उत्तर तालिका बघून घ्यायचं आहे. बुलढाणा जिल्हा बॅट्समनची उत्तर तालिका ऑफिशियल आउट झालेली आहे, ती सुद्धा तुम्ही बघून घ्यायची आहे. नांदेड जिल्हा बॅट्समनची मार्कलिस्ट सुद्धा आउट झालेली ऑफिशियल, ती सुद्धा तुम्ही बघून घ्यायची आहे. चंद्रपूर जिल्ह्याची सुद्धा बॅट्समनची उत्तर तालिका ही ऑफिशियल आउट झालेली आहे, ती सुद्धा तुम्ही पाहून घ्यायची आहे. अशा पद्धतीनं महत्वाचं म्हणजे मुंबई पोलीस भरतीबद्दल परत परत सांगतोय काही घटना मी तुम्हाला. या जवळजवळ सोळा सतरा जिल्ह्याच्या जवळजवळ चाळीस अपडेट तुम्हाला मगापासून या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत, काल दिवसभरातल्या आणि आज सकाळच्या. मुंबईला ज्यांचं ग्राउंड चुकलेलं आहे फिमेलसाठी सांगतोय, त्यांना चौदा ऑगस्ट शेवटची संधी आहे, लक्षात ठेवायचं. परत परत सांगतोय, काल पण सांगितलेलं होतं, काल दोन वेळा सांगितलेलं होतं, आज सकाळपासून वन टाइम सांगतोय. यानंतरच्या व्हिडिओमध्ये पण मी सांगणार की मुंबईवाल्या मुलींना ज्यांचं ग्राउंडचं चालकचं ग्राउंड चुकलंय त्या मुलींनी चौदा तारीख शेवटची तारीख दिलेली आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्हाला त्यावेळी जायचं आहे. हे झालं दिवसभरातले सतरा अठरा जिल्ह्याचे जवळजवळ चाळीस प्लस अपडेट तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दर दिवस पोस्ट करतोय सकाळ सकाळी, त्याच पद्धतीने आज सुद्धा केलेला आहे. जर ही आवडत असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हेतू एकच आहे की आमच्या विद्यार्थ्याकडून कोणतीही गोष्ट ही मिस होता कामा नये आणि ती तिच्याबरोबर पोहोचावीत आणि त्यांना अलर्ट होऊन त्या गोष्टी त्यांनी मिळवाव्यात, बस संपला विषय, दुसरं काही नाहीये, समजलं. सो चॅनल नवीन असाल तर एक विनंती करतोय सुरुवातीलाच की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करायचे आहे. सो शेवटी सर्वांना मी शुभेच्छा देतोय. आज सकाळचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा, शिन पेन, बॉडी पेन, हे पेन ते पेन, थकवा येतोय बॉडीला, त्या सगळ्या गोष्टी मी क्लिअर केलेल्या आहेत. या व्हिडिओच्या शेवटी आयकॉन येईलच, तो आयकॉन तुम्ही बघा, जेणेकरून तुम्हाला सगळ्या गोष्टी अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये भेटून जातील. शेवटी सर्वांना मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. धन्यवाद.